आत्मा मालिक शैक्षणिक संकुलातील दहा विद्यार्थ्यांची अहमदनगर बालचित्रकला स्पर्धेत जिल्हास्तर व एका विद्यार्थ्याची राज्यस्तरावर प्रथमच निवड झाली आहे. कला संचालनालय मुंबई महाराष्ट्र राज्य आयोजित शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद अहमदनगर बालचित्रकला स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसचा बक्षीस वितरण समारंभ चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अशोक भाऊ फिरोदिया इंग्लिश मीडियम स्कूल अहमदनगर येथे सकाळी अकरा वाजता संपन्न झाला असून यात आत्मा मालिक शैक्षणिक संकुलातील दहा विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरावर बक्षीस प्राप्त केलं आहे. त्यापैकी एका विद्यार्थ्याची राज्यस्तरावर प्रथमच निवड झाली आहे. राज्यस्तरावर निवड झालेला विद्यार्थी आहे संस्कार ज्ञानेश्वर पर्वत. जिल्हास्तरावर निवड तृतीय क्रमांक कुमारी आरोही अनिल सोनवणे, चतुर्थ क्रमांक विहान संपत भवर आणि उत्तेजनार्थ संस्कार ज्ञानेश्वर पर्वत. गट ब मध्ये तिसरी ते चौथीमध्ये चतुर्थ क्रमांक प्राप्त केला आहे रुद्रज्योती कांगणे आणि उत्तेजनार्थ जागृती जगन पवार. गट क पाचवी ते सातवीमध्ये प्रथम क्रमांक जयेश भास्कर सूर्यवंशी, तृतीय क्रमांक सविना आरम पावरा आणि उत्तेजनार्थ प्रथमेश नवनाथ दवंगे यांचा समावेश आहे. इयत्ता आठवी ते दहावी गट ड मध्ये द्वितीय क्रमांक समृद्धी गणेश जाधव आणि तृतीय क्रमांक तेजल संतोष जाधव यांनी घेतला आहे. तर हे सर्व विद्यार्थी आत्मा मालिकच्या विविध शाळांमध्ये शिक्षण घेत आहे. या सर्व विद्यार्थ्यांना माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक श्री अशोक कडूस साहेब, उपशिक्षणाधिकारी दरेकर साहेब, प्राचार्य भाबड सर, पवार सर, थोरात सर यांच्या हस्ते गौरवण्यात आलाय. वरील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे सद्गुरू आत्मा मालिक माऊली यांच्या कृपा आशीर्वादासह विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब, व्यवस्थापक सुधाकरजी मलिक sir, Sainathji Varpe sir, Patel madam, प्राचार्य माणिक जाधव सर, संदीप गायकवाड सर, प्राचार्य Niranjanji Dange sir, Nitin Sonawane sir, Meenakshi Kakade madam, Namdev Dange sir, सर्व विभाग प्रमुख शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांना कलाशिक्षक पर्वत ज्ञानेश्वर, खंबाईत धनराज, निलेश सावंत, पाटील स्वप्नील, निळे दीपाली, रवींद्र मधे, रहाणे मंगेश, अविनाश चौधरी, संदीप धनवटे, गोकुळ गायकवाड, सोनाली ठाकूर, राहुल गायकवाड तसेच आत्मा मालिक शैक्षणिक संकुलातील सर्व कला शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.